बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सर्व जागा म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने पालकमंत्रींच्या संपर्कात आहोत, तर कणकवलीची जागा ही पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीसाठी सोडलेली आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा आमची बैठक झालेली आहे. त्या पद्धतीने तिथेही आम्ही युती करण्याचे संकेत पालकमंत्र्यांनी मला दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही सूचना तिकडे केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि लोकांमध्ये आज महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आहे. फडणवीस साहेब असतील, आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांना वरच्या सत्तेत कुठल्याही प्रकारचा आमच्याकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं तळ कोकणातनं त्रास होणार नाही याची दक्षता मी पूर्णपणे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून घेतलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह असतात, सगळ्या पक्षात असतात की आम्ही आघाडी करणार नाही, युती करणार नाही, परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रवाहाबरोबर जावं लागेल. त्या प्रवाहाबरोबर नाही झाला गेला तर आपण मागे राहणार, कारण की आपला पक्ष म्हणजे मोठा पक्ष फडणवीस साहेब भाजप आहे, 2 नंबरला शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि 3 नंबरला हे आमची राष्ट्रवादी, हे मान्यच करावं लागेल. परंतु त्या सगळ्यांना प्रवाहात घेऊन तिन्ही पक्षांच्या लोकांना विश्वासात घेऊन जाण्याचं काम गेली 3 वर्ष मी करतो आहे. त्या पद्धतीनेच आता या निवडणुकीत दुर्दैवाने प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मतप्रवाह असतात, त्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा, योग्य नाही वाटेल तिथे मैत्रीपूर्ण लढत करा. त्या पद्धतीचं वातावरण आम्ही खेळीमेळीने राहणार, परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व आम्ही एकत्र राहणार हे तुम्हाला आज ठासून सांगतो. शिंदे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.